नमस्कार, आज शनिवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये अनेक बाजार स्वामी समितीमध्ये आपल्याला काही प्रमाणात वाढ पाहायला मिळाली, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आली आहे एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आली आहे तुरीला चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे त्रेपन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे तीनशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार दोनशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठशे नव्वद रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार ऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.